टिटवाळ्यात डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीला उत्स्फूर्त प्रतिसाद. टिटवाळा येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने साजरी करण्यात आली. स्थानिक नागरिकांनी एकत्र येत भव्य मिरवणुका, सांस्कृतिक कार्यक्रम आणि अभिवादन सोहळ्याचे आयोजन केले होते. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी बाबासाहेबांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून करण्यात आली. मिरवणुकीदरम्यान विविध ढोलताशा पथकांचे सादरीकरण, फेटे परिधान केलेल्या युवकांचा सहभाग आणि जय भीमच्या गजराने संपूर्ण टिटवाळा दुमदुमून गेला. स्थानिक शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी प्रभातफेरी आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत कार्यक्रमात रंग भरला. यावेळी मान्यवरांनी बाबासाहेबांच्या विचारांचे महत्त्व आणि आजच्या पिढीसमोरील सामाजिक आव्हानांवर मार्गदर्शन केले. संध्याकाळी दीपप्रज्वलन करून सामूहिक वंदना करण्यात आली. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या बाबासाहेबांच्या प्रेरणादायी संदेशाचा पुनश्च उच्चार करत नागरिकांनी सामाजिक समतेची, बांधिलकीची शपथ घेतली. उत्सव शिस्तबद्ध आणि आनंदी वातावरणात पार पडल्यामुळे सर्वत्र समाधान व्यक्त केले जात आहे.